नमस्कार, मी विनया. पीसीएमसी न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आता शहरातील आणि राज्यातील आजच्या महत्त्वाच्या बातम्या झटपट. अजित पवार आज पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडीच्या रागा पॅलेसमध्ये नागरिकांशी जनसंवाद करतील. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट राजकीयदृष्ट्या फार महत्त्वाची आहे. ह्युंदाईची अकरा हजार कोटींची गुंतवणूक म्हणून कंपनीने तळेगाव दाभाडे एमआयडीसी प्रकल्पातील एकूण गुंतवणूक वाढवली आहे. या निर्णयाने स्थानिक रोजगार आणि उद्योगाला चालना मिळणार आहे. माझी लाडकी बहीण लाभार्थ्यांसाठी ई केवायसी बंधनकारक ठरवलं गेलंय. दोन महिन्यात ई केवायसी पूर्ण न केल्यास योजनांचा लाभ मिळणार नाही असं शासनानं सांगितलंय. लोक अदालतीत मनपाची पाच कोटींची वसुली म्हणून पाणीपट्टी आणि मालमत्ता कराची बाकी असलेल्यांकडून ही वसुली यशस्वीरित्या पार पडली आहे. नऊ ऑक्टोबरला रिक्षा टॅक्सी बंद म्हणून चालकांनी फिक्स रेट निर्णयाविरोधात राज्यव्यापी हडकंप हाका दिली आहे. या आंदोलनात लाखो चालक सहभागी होणार आहेत. ओला उबरच्या भाड्यात वाढ म्हणून प्रति किलोमीटर नवीन भाडं बावीस रुपये बहात्तर पैसे निश्चित करण्यात आलंय आणि गर्दीच्या वेळेत भाडं दीडपट होऊ शकतं. हिंजवडीत पावसाच्या तडाख्याने वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे हजारो I T कर्मचाऱ्यांना आणि प्रवाशांना गंभीर अडचणीला सामोरं जावं लागलं. अकरावी प्रवेश प्रक्रियेत गोंधळ कायम असल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये केवळ पासष्ट टक्के जागा भरल्यात आणि हजारो विद्यार्थी अजूनही प्रतीक्षेत आहेत. शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली फसवणूक म्हणून बाणेर इथं एका नागरिकाची एक्केचाळीस लाखांहून अधिक रक्कम ट्रान्सफर करून घेण्यात आली. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. वृद्ध महिलांना लुटणारी टोळी जेरबंद म्हणून गुन्हे शाखेत तीन आरोपींना अटक केली आणि एकशे सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि कारसहित चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाच्या परीक्षा शुल्कात वाढ म्हणून यावर्षी शुल्कात वीस टक्क्यांच्या वाढीचा निर्णय जाहीर झालाय. विद्यार्थ्यांवर याचा परिणाम होईल. रिंग रोड प्रकल्पातील शेतकऱ्यांना भरपाई म्हणून पीएमआरडीएनी लवकरच मोबदला देण्याचं आश्वासन दिलंय. प्रकल्पाचा पहिला टप्पा लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे. पीसीएमसी न्यूजच्या बाप्पा माझा घरोघरी स्पर्धेतील बक्षीस वितरणाचा पहिला टप्पा म्हणून उद्या रविवारी एकवीस विजेत्यांना बक्षिसं दिली जाणार आहेत. स्पर्धेचे सहप्रायोजक दीपचंद मिलच्या वतीनं या स्पर्धकांना नारायणपेठ साड्या मिळणार आहेत. टँगो मल्हार हा नवा मराठी चित्रपट प्रदर्शित झालाय. रिक्षा चालकाच्या प्रेरणादायी स्वप्नांवर आधारित हा चित्रपट शहरातल्या चित्रपटगृहांमध्ये चांगल्या प्रतिसादासह दाखल झालाय. या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. मी विनया. पाहत रहा पीसीएमसी न्यूज. पुन्हा भेटू सोमवारी. तोपर्यंत नमस्कार.